नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. आज बनवलं आहे मी गुळाची पोळी. आता रक्षाबंधन निमित्त काहीतरी बनवावं म्हटलं. जसं आता सण असतो तसं काहीतरी बनवायचं असं काही नाही. आता सण खूप सारे आहे आणि आता बनवायला आपल्याकडे वेळ पण नाही आहे, पण थोडंफार काय होईना सणानिमित्त घरच्यांना पण खायला मिळतं आणि आपल्याला पण, म्हणून चला म्हटलं बनवूनच घ्यावं. म्हणून लागली बनवायला. तर घेतले दोन गुळाचे खडे आणि गूळ घेतला किसून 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 घेतल्यानंतर त्याच्यातलं पूर्ण जे काही खडे वगैरे असतात ते पूर्ण बारीक होऊन जातं आणि पूर्ण बन म्हणजे पूर्ण बारीक होऊन जातं, म्हणजे बनवायला काही त्रास होत नाही आणि कांडत बसायचा त्रास नाही. मग दही होतं, दही तर ब म्हणून कढी बनवायची होती, काल घेतलं होतं दही. आता दही खूप महाग झालं आहे तरी पण घ्यायचं आणि खायचं. आता महाग पूर्णच झाला आहे, जसं काही सगळंच घ्यायचं नाही खायचं असं काहीच नाही, सगळंच खावंच लागतं. म्हणून पहिलं किसून घेतला गूळ आणि त्याच्यानंतर आंघोळ पाणी झाली. आंघोळ पाणीच्या नंतर मग पटापट बनवायचं होतं, कारण मिस्टरांना झोप झोपायचं होतं, डबल ड्युटी झाली त्याच्यानिमित्त, त्याच्या कारणाने त्यांना पटकन जेवण करून झोपायचं होतं. मग काय घेतलं पटापट, कणिक भिजवून होत होती, सकाळी पोळ्या करून घेतल्या होत्या आणि त्याच्यानंतर ह्या पोळ्या ठेवल्या होत्या, कारण की गरम गरम खायच्या म्हटलं होतं. मग बघू शकता असंच करायचं आहे. जसं पुरणाची पोळी पहिले मला काहीच मला काहीच करता येत नव्हतं, बनवता पण येत नव्हतं, पण आता मी जर हळूहळू शिकायचा प्रयत्न करत आहे. मुलांसाठी तर बनवावंच लागतं आईला, म्हणून बनवून घेतलं. तर बघू शकता पहिले किसून घेतला होता, तर ते पुरणाच्या पोळीवानीच बनवायचं होतं. गूळ लागलेला होता किसणीला म्हणून तो काढून घेतला. त्याच्यानंतर मग बघू शकता पोळीला छान असं म्हणजे त्याच्यामध्ये गूळ बसला पाहिजे अशाने सारखं बनवलं. गुळाला थोडंसं मी मिसळून घेतलं, कणिकसारखं छान मिसळल्यासारखाच झाला होता. त्याचा बनवायचाच होता गोळा, मग डायरेक्ट गोळा पण बनत होता. मग घेतला त्याला छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेतल्या. तर इकडे मुलाला म्हटलं जेवण करायचं आहे का, तर हो म्हणत होता. इकडे राखी आणायची होती, राखी काही आणली नव्हती. मग त्यांनी ती राखी आणायला गेले आणि राखी घेऊन आले. राखी बांधणं झाले. आता राखी आता बांधायला आमच्याकडे कोणी बहीण नाही त्याला, तर कोणी नाही, मीच बांधते दरवर्षीप्रमाणे. पण यावर्षी आता मी बांधते नाही, त्याला म्हटलं आपण उद्या बांधू, कारण की बाळाला आणि मला कामं करता करता वेळ होऊन जाते. त्याच्यामधलं पहिलं जेवण करून घे. बघू शकता छान असं मिक्स झालेलं होतं आणि त्याच्यानंतर असं पूर्ण पॅक केलं. मला वाटत होतं की पोळी फुटेल की काय, व्हिडिओ बनत तर होता, पण इकडे पोळी फुटणार तर नाही हा विचार येत होता, पण तसं काही झालं नाही. इकडे मी छान असं लाटून घेतलं आणि खरंच छान अशी ला झाली होती. पहिले लहानपणी मला माझ्या आईच्याच हातची पुर म्हणजे गुळाची पोळी आड आवडत होती आणि आता माझ्या हातची छान अशी बनली तर मलाही खावंसं वाटतं. चला मग बनवून घेते पटापट. तव्याला तेल लावून घेतलं होतं. तेल लावल्यानंतर तेलाच्या आणि त्याला काही जड जळत नाही आणि काहीच होत नाही. तव्याला तेल लावलं, तूपही लावू शकता तुम्ही. मग छान बनल्याच्यानंतर मलाही वाटलं अरे आपली पोळी फुटली नाही, छान बनली. बघू शकता पुरणपोळी पण अशीच बनत असेल. चला मग बनवून घेते आणि त्यांना छान असे तुपासोबत खायला देते. ठीक आहे, मग भेटूया.
भेटूया म्हटलं मुलाला, म्हटलं चल पाय बघ बघून घे किती छान झाली. तर तो म्हणत होता मस्त बनली पो म्हणजे गुळा गुळाची पोळी मला बनवता येत नव्हती, पण बन पहिल्यांदा ट्राय केली तर छान बनली. मलाही आनंद झाला. आणि आता याच्यानंतर मी छान म्हणजे ट्राय करत जाईल, कारण की गूळ जास्त प्रमाणात खाल्ला खाऊ शकतो आपण, साखर जास्त प्रमाणात खाऊ शकत नाही. गोड काही खायचा प्रयत्न म्हणजे मूड झाला तर आपणही खाऊ शकतो असं मला वाटते. आणि याच्यानंतर मी बनवेल आणि खरंच याच्यानंतर मी बनवायचा प्रयत्न का मी बनवू शकते असं मला म्हणजे कॉन्फिडन्स झाला आहे. बघू शकता छान अशी मी त्याच्यावर तूप टाकलं आणि इकडे कढी भात आणि गुळाची पोळी मग यांना खायला दिली, तर ते पण म्हणत होते छान झाली. त्याच्यानंतर आल्या होत्या दुपारच्या टायमाला माझा स्वयंपाक चालू होता, तर या सगळ्या मुली आल्या होत्या बाळाला खेळासाठी. मी यांना बोलवलं नव्हतं, त्या स्वतःहूनच आल्या होत्या पिऊसोबत. तर बघू शकता या सगळ्या जणी आल्या आणि मस्त बाळासोबत खेळायला लागल्या. मी म्हटलं टाळ्या वाजवू नका, बाळाला थोडासा त्रास होते, कारण की यांना बघून तो रडायला लागला होता आणि तो खरंच रडत होता. तर बघू शकता मी म्हटलं थांबा टाळ्या वाजवू नका, चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.